नमस्कार, आज आम्ही पोहोचलो आहोत की बीड जिल्ह्यामध्ये परळी वैजनाथ तालुक्यातील नाथरा गावामध्ये, जे की मुंडे साहेबांची जन्मभूमी ह्या गावामध्ये. तर जाणून घेऊ की ह्या गावामधून पूर्ण देशाचं राजकारण हललेलं आहे आणि आज सध्या ह्या बीड लोकसभेची रणधुमाळी चालू झाली आहे आणि बीड लोकसभेचा कौल कुणाकडे आहे जाणून घेऊ. पहिल्यांदा तुमचा परिचय करू द्या, नाव सांगा तुमचं.
संजीवन साहेबराव मुंडे.
बरं बरं मुंडे सर, मला एक बोलायचं की सध्या आता बीड जिल्हा लोकसभा ही चालू झालेली आहे, तर महाविकास आघाडीचे एक उमेदवार बजरंगआप्पा सोनवणे आणि महायुतीकडून भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे हे आहेत, तर नेमकं तुमचा कौल कुणाकडे आहे, काय बोलाल?
ताईकडे, पंकजा ताईकडे.
बरं, पंकजा ताईलाच का मतदान करणार तुम्ही, काय विशेष काय आहे?
ते आमच्या गावचे आहेत आणि त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत मंत्री असताना. आता 10 वर्ष ते खासदार होत्या प्रीतम ताई, त्यांनी भरपूर कामं केले.
बरं, आता दादा मला एक बोलायचं की आता पाहिलं तर गेलेल्या लोकसभेला, जी गेलेली लोकसभा होती त्या लोकसभेला बहीण भावाचं जे नातं नातं असते ते वेगळं होतं, पण आता सध्याच्या लोकसभेला बहीण भावाचं नातं आता सध्या सोबत आहे. म्हणून सोबत हे बहीण भावाचं नातं असल्यामुळे जास्तीत जास्त लीडनं पंकजाताई निवडून येते का, काय बोलाल?
नक्कीच येणार, जास्त मतांना निवडून येणार.
पाहिलं तर त्यांचे भाऊ धनंजय मुंडे हे कृषी मंत्री आहेत आणि पंकजा ताई ह्यांना आता महायुतीकडून भाजपचं हे तिकीट भेटलेलं आहे.
हो. हो.
तर ह्या ह्या दो हे हे एक कुटुंब म्हणजे वेगळं झालं होतं, पण आता आहे ना गोपीनाथ मुंडे साहेब गेल्यानंतर हे कुटुंब एकत्र आलं आहे. मुंडे साहेब जर सध्या जिवंत जर असले असते आणि त्यांना जर हे कुटुंब बघायला भेटलं असतं तर किती आनंद वाटला असता, त्याबद्दल काय बोलाल?
नक्कीच आनंद वाटला असता. सगळं कुटुंब एका ठिकाणी, सगळे मिळून आम्ही एक आहे, त्याचा भरपूर आनंद झाला असता ना.
बरं, पंकजा ताई जर ह्या लोकसभेला विजय निश्चित होणार आहे तुमच्या, तर तुम्ही तर बोललात की पंकजा ताईच विजय होणार. पंकजा ताई जर विजय झाल्या तर ह्या तुमच्या गावामध्ये पहिल्यांदा आहे ना मंत्री होऊन आल्याशिवाय राहणार नाही, त्याबद्दल तुम्हाला काय वाटेल?
नक्कीच आहे, ती आनंदाची गोष्ट आहे. त्याच होणार मंत्री, निवडून येणारच आहेत आणि मंत्री होणारच आहेत.
असं बोललं जातं की ह्या बीड जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त सध्या अशी भावना झाली आहे की जातीपातीचं राजकारण उदयास आलं आहे. पण अशा प्रकारे काही जातीपातीचं राजकारण नव्हे तर आतापर्यंत जे की गोपीनाथ मुंडे साहेब असतील त्यांनी कसलंही जातीपातीचं राजकारण केलं नाहीये, पण सध्या ह्या बीड जिल्ह्यामध्ये ते उदयास आले, त्याबद्दल काय बोलाल?
जातीपातीचं राजकारण नाहीच. पंकजाताई आणि धनंजय मुंडे हे सुद्धा जातीपातीचं राजकारण काही करत नाहीत. प्रीतमताईंना 10 वर्ष लोकसभा केली, गोपीनाथ मुंडे साहेबांना पूर्ण देशातल्या सर्व समान समजून काम केलं.
सर्व.
बर, जे की सध्या जर पाहिलं तर जे की महादेव जानकर यांचं नाव तुम्ही ऐकलंच असेल. महादेव जानकर हे म्हणजे पंकजाताईंना भाऊ म्हणतात, एक त्यांचं बहीण भावाचं नातं आहे. तर ते आता परभणी लोकसभेमध्ये उमेदवार होते. परभणी लोकसभेचं इलेक्शन पार पडलं आहे आणि आता तुमच्याकडे इलेक्शन आता म्हणजे 13 तारखेला मतदान आहे. तर निश्चितच महादेव जानकर हे बीड लोकसभेला प्रचारानिमित्त येतील का, काय बोलाल?
आता ते आपल्याला काय माहिती येतील का नाही, ते त्याचं त्याचं राजकारण, त्याचं ते मतदान झालं ते बी निवडूनच येणार आहेत, पण ते आता ते आपण नाही सांगू शकत.
पाहिलं तुम्ही इथलतील नाथरा ह्या गावातील जनतेचा अशा प्रकारे कोल आहे की निश्चितच ह्या बीड लोकसभेमध्ये म्हणजे पंकजाताई ह्या निश्चितच विजय होतील अशा प्रकारे गावकऱ्यांची भावना आहे. बरं दादा, तुम्ही काय सांगाल, हे आता सध्या जी लोकसभेची बीड लोकसभेची रणधुमाळी चालू आहे त्यामध्ये जे की महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे हे आहेत आणि महायुतीच्या भाजपकडून म्हणजे पंकजाताई आहेत, तर तुमचं मत कुणाला राहील, काय बोलाल?
माझं मत पंकजाताईला राहणार.
बरं, पंकजाताईलाच का मतदान तुमचं राहील, काय त्याबद्दल एवढं काय भावनिक तुम्ही मतदान करणार, काय बोलाल?
नाही, पहिले प्रीतमताई 10 वर्षे खासदार केला होत्या आणि आता त्यांच्या जागी पंकजाताईंनी फॉर्म भरून उभे राहिले.
बरं काका, मला एक बोलायचं की जे की अख्ख्या देशाचं अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष ह्या बीड जिल्ह्यावर असतं आणि बीड जिल्ह्याचं राजकारण म्हणजे हे नाथरा गावामधून हल्ल्यालं आहे.
हो.
जे की गोपीनाथ मुंडे यांची जन्मभूमी हे नाथरा गाव हे असं ओळखलं जातंय, अख्ख्या देशाला माहिती हे नाथरा गाव. तर येणाऱ्या ह्या लोकसभेमध्ये निश्चितच कोण बाजी मारेल आणि कोण विजय होईल, काय बोलाल?
यावेळेस पंकजाताई इलेक्शन मध्ये निवडून येतील.
जवळपास दादा किती मताने आणि किती लीडनं निवडून येतील?
सरासरी माझ्या माहितीनं 1.5 ते 2 लाखाच्या आसपास.
बरं, आता दादा काय माहिती का, गेलेल्या लोकसभेला जे की धनंजय मुंडे कृषी मंत्री आता सध्या आहेत ते त्यावेळेस वेगळे होते आणि जे की पंकजाताई ह्या पण वेगळ्या होत्या, पण आता हे दोन्ही भाऊ बहीण भाऊ हे एकत्र आले आहेत, तर एक कुटुंब एकत्र आलं आहे. हे कुटुंब हे एकत्र येऊन जे आता जर सध्या गोपीनाथ मुंडे साहेब असले असते तर त्यांच्या भावना काय वाटल्या असत्या, काय बोलाल?
त्यांच्या भावना म्हणजे ते त्यांचं राजकारण असं होतं की सर्व समान जातीमध्ये सर्व पक्षामध्ये त्यांना मान सन्मान मिळत होता.
बरं, सध्याचं जे लोकसभेचं सध्या राजकारण चालू झालेलं आहे, काही लोक म्हणतात की हे जातीपातीवर राजकारण चालायले, काही काही जण म्हणतात की एक पक्षाचं घटक म्हणजे एक जे की शरद पवार गट यांचा जे पक्ष होता पहिला राष्ट्रवादी, ते फुटला, त्यांचं चिन्ह चोरीला गेलं, अशा काहीतरी टीका केल्या जातात. जे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना होती, ती शिवसेनेच्या ऐवजी मशाल हे चिन्ह आलं, अशा प्रकारे काहीतरी ह्या लोकसभेमध्ये बोललं जातंय, पूर्ण महाराष्ट्रामध्ये बोललं जातंय. आणि आता प्रत्येकाला वेगवेगळं चिन्ह भेटलं आहे, जे की बजरंग आप्पा सोनवणे हे शरद पवार गटाचे असतील तर त्यांना तुतारी हे चिन्ह आहे आणि पंकजा मुंडे ह्या भाजपच्या असतील त्यांना हे भाजपचं चिन्ह आहे, त्याबद्दल काय बोलाल?
नाही, ते बरोबर आहे. ज्या त्या पक्षाचे गट निर्माण झालेले आहेत आणि गट निर्माण होऊन देखील जे काही बीजेपी मधून पंकजाताई उभे राहिलेले आहेत तर हे निवडून येतील.
पाहिलं तुम्ही, ह्या गावातील सर्व नागरिकांची भावना आहे की निश्चितच पंकजाताईचाच विजय आहे आणि पंकजाताई म्हणजे जवळपास 2 ते 2.5 मताने त्या विजय होतील अशा प्रकारे गावकऱ्यांचं म्हणणं आहे. बरं दादा, तुम्ही काय बोला ह्या संदर्भात, जे की आता सध्या जी लोकसभेची रणधुमाळी चालू आहे, एक तुम्ही एक गावातलं एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व म्हणून प्रतिष्ठित गावातील तुम्ही नागरिक आहात, ह्या गावातील तुम्हाला सर्वजण एक चांगल्या भावनेने बघतात आणि तुम्ही म्हणजे ताईच्या मार्गदर्शनाखाली किंवा मुंडे साहेबाच्या मार्गदर्शनाखाली ह्या गावातलं काम सांभाळतात, ह्या गावाकडे लक्ष देतात, त्याबद्दल काय बोलाल?
काही नाही, आमच्या गावात दोघं बहीण भाऊ एक झाल्यामुळे सगळ्यात आधी पहिला आनंद भरपूर आहे, भरपूर आनंद आहे. आणि दुसरी गोष्ट, पंकजाताई या प्रीतमताईपेक्षा जास्त मताने निवडून येते, ह्या आमची अपेक्षा आहे आणि ती पूर्ण होणार.
बरं सर, मला एक बोलायचं की जवळपास प्रीतमताई नंतर पंकजाताई लोकसभेला उभा टाकले आहेत, तर पंकजाताई जवळपास किती मताने, किती लीडनं निवडून येतात, काय बोला?
2 लाखाच्या पुढून, 2 लाख मताच्या पुढून प्रीतमताई पंकजाताई निवडून येणार.
बरं सर, मला एक बोलायचं की आता काय झालेलं आहे माहिती का, या महाराष्ट्र आता तुम्ही बोललात की बहीण भावाचं नातं हे डबल एकदा एकत्र आलंय, हे तुमच्या गावालाच आनंद नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राला आनंद आहे.
हो. अख्ख्या महाराष्ट्राला आनंद आहे.
अख्ख्या महाराष्ट्राला म्हणजे यांच्याबद्दल एक चांगली भावना वाटते की बहीण भाऊ एकत्र आले, एकत्र येऊन काहीतरी समाजासाठी वेगळं काहीतरी काम करते ना आता, म्हणून ही पूर्ण बीड लोकसभेमधील जेवढे नागरिक असतील ते.
हो.
बरं आजोबा, मला एक बोलायचं की तुम्ही म्हणलात की म्हणजे की पंकजाताई जवळपास 2 लाखाच्या लीडने निवडून येतात, जे की तुम्ही आता पंकजाताईंना मतदान करता, जवळपास मला एक बोलायचं की तो जवळपास या गावामध्ये तुमचा मुस्लिम समाज किती आहे?
हो. हो. 30 घर आहेत ना.
बरं, हे जे मतदान करता तुम्ही कुणाच्या दबावाखाली मतदान करता का नाही, खुल्यामध्ये करता काय?
नाही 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 ना, कुणाचा दबाव नाही इथं, दाब देत बी नाहीत कुणी आम्हाला आणि आम्ही कुणाच्या दबावात जात बी नाही.
बरं, इथं गावकऱ्यांची वागणूक तुमच्यासोबत कशी आहे?
चांगली आहे.
बर,
जसं त्यांचं वागणं आमच्या संग, आमचं वागणं त्यांच्या संग, असं आम्ही पद्धतशीर एकमेकाला वागत आहे.
म्हणजे तुम्हाला तुमची पण भावना आहे की निश्चितच म्हणजे पंकजाताईच विजय व्हावा.
हो.
बरं, मला एक बोलायचंय की जे की आता सध्या जर पाहिलं तर जे की कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि पंकजाताई ह्या गेलेल्या लोकसभेला वेगळ्या होत्या, पण ह्या लोकसभेला एकत्र आले.
हो. होते. हो.
तर मग एकत्र हे कुटुंब एकत्र आल्यानंतर हे खरंच ह्या राजकारणामध्ये फरक पडेल का, ह्या लोकसभेमध्ये फरक पडेल का, काय सांगाल?
काही फरक पडणार नाही. भाऊ आले तर आता त्याच्यापेक्षा पहिल्यापेक्षा जास्त मतानं विजय होणार, एवढं खरं.
म्हणजे पहिलं तुमचं म्हणणं आहे की पहिल्या ज्या प्रीतमताई उभा होत्या, प्रीतमताईला जवळपास लोकसभेला जवळपास किती मतं पडले होते, काय कळेल का?
त्या एवढं लक्षात नाही आपलं, पण त्यांना जवळजवळ 1.5 लाखानं आलतेच त्या. हो.
मग आता पंकजाताई किती लाखांना येते?
2 लाखाच्या पुढून येते बा, काही ना काही पण.
बर
हो, अंदाजे आपल्याला काय तेवढं हे कळते.
बर, तुम्ही काय बोला ह्या संदर्भात? आता सध्या तुम्ही ह्या गावातील नागरिक आहात, नाथरा ह्या गावातील. बर, तुमचं मत कोणाला राहील, बजरंग आप्पा सोनवणे का पंकजाताई, काय बोलाल?
पंकजाताई.
बर, का बरं पंकजाताईलाच मतदान करायचं?
आम्ही लई दिवसांनी त्यालाच मतदान आहे आमचं. आम्हाला दुसरीकडे मतदान आम्ही करीत बी नाही, बरं का. आम्ही त्यालाच मतदान करतो. आम्ही इथं मी त्यालाच 50-60 वर्ष आले मी त्याला नाही, मी त्यालाच मतदान करतो. हां, दुसरं नाही मतदान.
बरं, एक तुम्ही मला वाटतं मुस्लिम समाजाचे आहात, बरोबर आहे का? मुस्लिम समाजाचे असताना ह्या गावातील कुणाच्या दबावाखाली मतदान करतात का?
काही नाही, जेव्हा आम्हाला कोणाचाच नाही त्या गावात. आम्ही कोणाला ते आम्हाला आहेत, आम्ही त्याला आहेत, असं आहे. आम्ही मतदान नाही कोणाचं दबावात नाही आम्ही.
फक्त म्हणजे पंकजाताईशिवाय तुम्हाला कोणालाच मतदान नाही करायचं, फक्त पंकजाताईलाच मतदान करायचं अशी तुमची भावना आहे.
नाही नाही, हो,
बरं, पंकजाताईचा विकास कसा आहे गावातला?
चांगला आहे विकास त्याचा भरपूर आहे.
बरं, गावामध्ये रस्ते वगैरे आहेत का?
हो, चांगलीच रस्ते ना, पाण्याची सोय आहे, सगळी सोय आहे, आरोग्याची बी आहे, सगळ्या गोष्टी आहेत ह्या गावात.
पाण्याची सोय, आरोग्याची, पाणी कसं आहे, फिल्टर आहे का प्यायला?
फिल्टर बी है, हे बी है, जो खाजगी पितात ते बी पितात, फिल्टरचे पितात, कोणी कसं पितात असं आहे.
बरं, तुमच्या गावामध्ये जे ग्रामपंचायतचं इलेक्शन होतंय, ग्रामपंचायतला काही विरोध होत आहे का?
काहीच नाही होत ह्या गावात.
म्हणजे ही ह्या गावातली जी ग्रामपंचायत असेल ही बिनविरोध निवडून येते काय?
<clears throat> बिनविरोध नाही.
काहीतरी चालू असते.
हम्म.
सक्सेस होत नाही ना.
पाहिलं तुम्ही, नाथरा ह्या गावातील सर्व नागरिकांची भावना आहे की येणाऱ्या बीड लोकसभेला जे की पंकजाताई जास्तीत जास्त जवळपास 2-2.5 लाखाच्या लीडनं विजय होत्या, अशी ह्या गावकऱ्यांची भावना आहे. NN news 24 ताससाठी महादेव नरोटे, बीड.